तर दिल्ली पोलिसांची क्राईम ब्रांच सध्या केजरीवालांच्या घरी पोहोचलेली आहे आणि केजरीवालांच्या आरोपांचे पुरावे मागण्यासाठी पोलीस सध्या पोहोचल्याचं समजतंय. तर आपच्या आमदारांना पंचवीस कोटी ऑफर केल्याचा केजरीवालांचा दावा आहे आणि भाजपकडून आमदारांना फोडण्याचा प्रयत्न होतोय असं सुद्धा केजरीवाल यांनी म्हटलेलं होतं. आणि दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवालांच्या घरी सध्या पोलीस पोहोचल्याचं सध्या समजतंय. तर मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर दिल्ली पोलिसांची क्राईम ब्रांच टीम सध्या केजरीवालांच्या घरी पोहोचलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, दिल्ली पोलिसांची जी क्राईम ब्रांच टीम आहे ती केजरीवालांच्या घरी पोहोचल्याचं आपल्याला समजतंय.
गौरी, सत्तावीस जानेवारीला arvind kejriwal यांनी आरोप केला होता की त्यांच्या पक्षाचं सरकार पाडण्यासाठी त्यांच्या आमदारांना खरेदी केलं जात आहे. एकवीस आमदारांशी संपर्क केल्याचा दावा भाजप नेत्यांनी त्यांच्याकडे केल्याचं त्यांनी सांगितलं होतं. मात्र त्यांनी प्रत्यक्षात सात आमदारांशी संपर्क झाल्याचं म्हटलं होतं आणि त्यांना पंचवीस पंचवीस कोटी रुपये दिले जाण्याची ऑफर होती.
हम्म.
मात्र ही ऑफर त्यांच्या आमदारांनी नाकारल्याचं बोललं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणाचे मूळ आहे दिल्लीतील कथित दारू घोटाळा प्रकरणामध्ये arvind kejriwal यांना आलेली नोटीस. आणि सध्या आपण पाहू शकतो की दिल्लीच्या घराबाहेर, अ, सध्या मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि, अ, जे तीन अधिकारी क्राईम ब्रँचचे दिल्लीतील आलेले आहेत, अ, arvind kejriwal यांनी जो आरोप केला होता की पंचवीस पंचवीस कोटीची ऑफर त्यांना देण्यात आली, त्यांच्या आमदारांना देण्यात आली, याचे पुरावे नक्की काय आहेत हे याची मागणी करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे अधिकारी रात्री देखील पोहोचले होते, मात्र ही नोटीस जी होती ती कोणी स्वीकारली नाही. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा हे अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अ, काँग-, आम, आम, आम आदमी पक्षाच्या ज्या नेत्या आहेत आतिशी यांच्या घरी देखील हे पोलीस पोहोचले होते, क्राईम ब्रँचची टीम पोहोचली होती, मात्र त्यांच्या घरी देखील ही नोटीस स्वीकारण्यात आलेली नाहीये.
हम्म. हो.
आम आदमी पक्षाचे नेते केजरीवाल यांचं म्हणणं असं आहे की आमच्या पक्षाच्या आमदारांना खरेदी करायचं आहे आणि खरेदी करून माझं सरकार पाडायचं आहे. दुसरीकडे त्यांचं म्हणणं असं देखील आहे की दिल्लीतील कथित दारू घोटाळा प्रकरणामध्ये त्यांना बोलावून त्यांना, त्यांना अटक करून इथलं सरकार पाडण्याचा प्रयत्न भाजप करत आहे असे आरोप ते करतायत.
हम्म. हम्म.
मात्र प्रत्यक्षामध्ये जेव्हा दिल्लीच्या क्राईम ब्रँचची टीम त्यांच्या घराबाहेर आलेली आहे, सकाळपासून हे समोर जे, अ, तात्पुरत्या स्वरूपाचं पोलिसांसाठी, अ, बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, या ठिकाणी ही टीम बसलेली आहे. अद्यापपर्यंत केजरीवाल यांच्या वतीनं कोणीही हे, हे कागदपत्र रिसीव्ह करण्यासाठी आलेलं नाही असं सांगण्यात येत आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं आता या सगळ्या प्रकरणामध्ये पुरावे दाखवा असं देखील म्हटलेलं आहे. भाजपचे प्र-, प्रदेशाध्यक्ष दिल्लीचे ते प्र-, सचदेवा यांचं असं म्हणणं आहे की, अ, हा एक स्टंट आहे आणि यांच्याकडे कोणतेही पुरावे नाही आहेत.
हम्म.
त्यामुळं आता भाजपच्या या आरोपांना केजरीवाल यांच्या वतीने काय उत्तर दिलं जाते, खरंच त्यांचे आमदार फोडले जात होते का, कोणते आमदार फोडले जात होते, या सगळ्याचे पुरावे आता दिल्ली क्राईम ब्रँचला देणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हो.
आणि जर असे पुरावे दिले नाही गेले तर केजरीवाल यांच्या जे त्यांनी आरोप केले होते त्याचे तथ्य काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ शकतो.
हम्म.
या सगळ्या याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर काल देखील दिल्लीमध्ये मोठं आंदोलन आम आदमी पक्षाने केलं होतं.
बरोबर.
आम आदमी आणि भाजप दिल्लीमध्ये आमने सामने उभे टाकले होते.
हम्म.
पंजाबमधील एका निवडणुकीचा हा संदर्भ होता. चंदीगडच्या महापौर निवडणुकीमध्ये धांदली करण्यात आल्याचा आरोप आम आदमी पक्ष करत आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मोठं आंदोलन आम आदमी पक्षाने केलं. त्याच्या विरोधात उत्तराला उत्तर म्हणून भाजपने देखील मोठं आंदोलन केलं. हे आंदोलन भाजपच्या कार्यालयापर्यंत पोहोचलं होतं. तर हे सगळे सातत्यानं आम आदमी पक्ष विरोधात बीजेपी असं मोठं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हम्म.
दुसरीकडे दिल्लीतील कथित मद्य घोटाळा प्रकरणामध्ये आतापर्यंत arvind kejriwal यांना पाच समन्स बजावण्यात आलेले आहेत. ते एकदाही या समन्ससाठी हजर राहिलेले नाहीये. त्यांचं म्हणणं असं आहे की या प्रकरणामध्ये मी जर आरोपीच नाहीये तर मला का बोलवलं जातंय असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी ईडीला या संदर्भात पत्र देखील लिहिलेलं आहे. तर दिल्लीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा कथित दारू घोटाळा जो आहे तो सातत्यानं आम आदमी पक्षाच्या समोर एक मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करून राहिलं आहे.
हम्म. हो.
कारण या सगळ्या प्रकरणामध्ये दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना देखील अटक झालेली आहे, एका खासदाराला देखील अटक झालेली आहे आणि दिल्ली सरकारचे अनेक मंत्र्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.
हम्म, हम्म. हो.
त्याच कथित दिल्ली दारू घोटाळ्याच्या अवतीभोवती हे सगळे प्रकरण फिरत असतं आणि या प्रकरणानंतर पुन्हा एकदा arvind kejriwal आरोप करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि दिल्लीच्या या सगळ्या राजकारणाचा परिणाम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवरती होणार आहे हे निश्चित आहे.
हम्म. बरोबर.
मात्र arvind kejriwal आता जेव्हा पाचवं समन्स आलेला आहे त्यानंतर पोहोचलेले, त्यामुळे पुढचं समन्स आल्यानंतर तरी पोहोचतील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म.
दुसरीकडे हेमंत सोरेन यांच्यावरती देखील कथित घोटाळ्याचे आरोप झाल्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला.
हम्म. नक्की शिवाजी.
ते सध्या ईडीच्या कस्टडीत आहे.
हम्म.
झारखंडचे मुख्यमंत्र्यांनंतर दिल्लीच्या सीएमचा नंबर आहे का असा देखील प्रश्न या निमित्ताने.
नक्की शिवाजी, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.